नमस्कार मैत्रिणींनो, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत. आज आपण घडीची चपाती कशी बनवायची ते खूप सारे टिप्स सहित बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पोळपाटावरती आपण छोटासा पिठाचा गोळा लाटून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. जेमतेम व्हिडिओमध्ये दिसतोय एवढ्या मापाचा झाल्यानंतर त्याला व्यवस्थित सर्व बाजूंनी तेल लावायचं. चपातीला घडी मारून घडीतल्या बाजूला सुद्धा तेल लावायचं. त्यानंतर अशा पद्धतीने कोपरा दुमडून घ्यायचा आहे आणि एकदा पिठात बुडवून कोपऱ्याच्या बरोबर समोरची बाजू सर्वात प्रथम लाटून घ्यायची आणि परत राहिलेले बाकीचे दोन बाजू लाटायच्या. याच्याने आपली चपाती गोल व्हायला मदत होते. अशा पद्धतीने लाटून झाल्यानंतर आणखीन एकदा पिठात बुडवून घ्यायचं आणि नंतर फक्त काटाकडच्या बाजूला लाटायचं. एकदा पिठात बुडवून झाल्यानंतर चपातीला लाटणं आतमध्ये न्यायचं नाही, फक्त काट काट लाटून घ्यायचे अशा पद्धतीनं. त्याच्यामुळं चपाती जी आहे आपली ती आतल्या साईडला साधारण गुबगुबीत होते आणि काट त्याचे व्यवस्थित लाटले जातात आणि चपाती फुगायला मदत होते. अशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायचे. चपाती तव्यावर टाकताना तवा पूर्ण गरम असावा, नाहीतर चपाती तव्याला चिटकते आणि वातड झाल्यामुळे फुगत सुद्धा नाही आणि मऊ तर मग होतच नाही. आपण चपाती पलटून घ्यायची आणि पलटून झाल्यानंतर मग त्याला तेल लावायचं. परत पलटी मारून परत पाठच्या साईडने सुद्धा तेल लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता चपाती फुगायला सुरुवात झालेली आहे आणि घडीची चपाती असल्यामुळे ह्याला पदर सुद्धा भरपूर सुटतात आणि खूप वेळ मऊ राहते. ह्या चपातीसाठी लागणारी कणिक कशी मळायची याचा सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. चपाती भाजून घेऊया. मध्यम गॅसवरती व्यवस्थित चपाती दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपली चपाती किती मऊ आणि फुगलेली झालेली आहे ते. चपाती भाजताना मोठा गॅस केला तर ते पटकन करपते, भाजली जात नाही आणि बारीक गॅसवरती वातट होते, म्हणून चपाती कायम मध्यम गॅसवरतीच भाजावी.
जर कच्ची राहिली असेल एखाद्या साईडून तर या पद्धतीनं घडी मारून चपाती भाजून घ्यायची. ते चपातीला किती पदर सुटले आणि कशी झाले ते बघूया. पाहू शकता घडी कशी आतल्या साईडनं पूर्ण कडेपर्यंत चपाती मोकळी आहे, म्हणजे पदर सुटलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी एक चपाती चुन्यांची चपाती कशी बनवायची ते बघूया. पहिल्या चपातीच्या प्रमाणेच एक पिठाचा छोटासा गोळा पोळपाटावरती लाटून घ्यायचा आणि त्याला मध्यभागी जास्त म्हणजे व्यवस्थित तेल लावायचं आणि तेल लावून झाल्यानंतर अशा पद्धतीनं थोडंसं पीठ घालायचं त्याच्यावरती आणि साईडून धरून आपण जसं मोदक तयार करतो त्या पद्धतीनं चपातीला चुन्या तयार करायच्या आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं दुमडून त्याला एकदा पिठात बुडवून घ्यायचं आणि त्यानंतर लाटायचं. ही साधी चपाती आहे, पण जर लाटली व्यवस्थित तर मग पूर्ण टम्म फुगते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच पुढे. अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घ्यायची. प्रत्येकजण आपापल्या सवयीनुसार चपाती बनवतो, पण घडीच्या चपातीला जास्ती पदर सुटतात आणि ह्या निरीची चपाती त्या चपातीला फक्त दोन पदरी चपाती असते, एक वरचा पदर आणि खालचा पदर. अशा पद्धतीने फक्त काठ लाटून घ्यायचे. आपली चपाती जेवढी काटात हलकी असेल तेवढी ती फुगायला मदत होते. ही चपाती सुद्धा भाजून घेऊया. चपाती कधीही कोवळी उलटायची नाही, त्याच्यामुळे त्याचा कलर सुद्धा बदलतो आणि चपाती शिळी असल्यासारखी वाटते. आता पलटून घेऊया आणि त्याला तेल लावूया सर्व बाजूने व्यवस्थित. तुम्ही तर उलटण्याने सुद्धा तेल लावू शकता, पण आम्हाला सवय असल्यामुळे हातानेच लावतो. तुम्ही पाहू शकता चपाती साईडनं फुगायला सुरुवात झालेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे चपाती ही मध्यम गॅसवरतीच भाजायची, त्याच्यामुळे जास्त वेळ मऊ राहते. भाजून घेऊया चपाती व्यवस्थित. आता ह्या चपातीला किती पदर सुटलेत ते पण पाहूया. पाहू शकता मगाच्या आपल्या चपातीला 4 पदर होते, ही मात्र 2 पदरी चपाती आहे.
पूर्ण हातावरती चुरगळून जरी आपली चपाती किती मऊ झाली आहे हे तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.